नमस्कार. मान्सून अभ्यासक कैलास आव्हाड, वेद मान्सूनचा या पुस्तकाचा लेखक. मी आज आपल्याला मान्सून 2025 किंवा या वर्षीचा मान्सूनच्याबद्दल मागे दोन व्हिडिओ केलेले आहेत. आता पेरणीविषयी या व्हिडिओद्वारे माहिती देणार आहेत. आता आपण यावर्षी फार नशिबवान आहेत की मे महिन्यामध्ये आपल्याला अरबी समुद्रावरील चक्रवात किंवा कमी दाब पट्टा आणि बंगालच्या उपसागरावरील कमी दाब पट्टा ह्या दोन कमी दाब पट्ट्यामुळे आपल्याला महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात बऱ्याचशा जागी चांगला पाऊस झालेला आहे. परंतु उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिकचा काही भाग, धुळे काही भाग, नंदुरबार काही भाग किंवा अमरावतीचा काही भाग आणि नागपूरच्या याच्यातला काही भाग या भागामध्ये कमीत कमी पाऊस झालेला आहे. मात्र दक्षिण पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, पुणे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, वाशिम ह्या भागातही काही चांगल्या भागात पाऊस झालेला आहे. आणि मात्र जो उत्तर महाराष्ट्र आणि हा जो भाग आहे या भागामध्ये मे महिन्यामध्ये म्हणजे 4 मे ते 31 मेपर्यंत कमीत कमी पाऊस झालेला आहे. आज 1 जून आणि 1 जून नंतर आता पुढील अपडेटसाठी मी आपल्याला माहिती देणार आहे. तर सध्या आपल्या नेहमीप्रमाणे विंडो ॲपमध्ये जाऊन आपण मान्सून 2025 किंवा नैऋत्य मान्सूनबद्दल माहिती घेऊया आणि यात पेरणी कधी करायची याविषयी माहिती घेऊया. सध्या आपल्याकडे चक्रीवादळ म्हणजे कमीदाब पट्टा जो अरबी समुद्रावर तयार झालेला कमीदाब पट्टा व बंगालच्या उपसागरावर कमी झालेला तयार झालेला कमीदाब पट्टा हा ओसरून गेलेला आहे. आता नवीन कमीदाब पट्टा कधी होईल ते आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. आणि सध्या तरी हा कमीदाब पट्टा आपल्या बांगलादेश आणि सेवन सिस्टर या भागामध्ये पोहोचलेला आहे. आता मान्सूनी काळामध्ये अशा पद्धतीचे कमीदाब पट्टे तयार होत असतात, त्यातून मान्सून म्हणजे त्यामधून पाऊस तयार होत असतो आणि पाऊस येत असतो. आता मी मागे सांगितल्याप्रमाणे या भागामध्ये जे तापमान असतं, समुद्रावर तापमान असतं, ह्या तापमानातून म्हणजे हा जो पिवळसर किंवा लालसर किंवा केशरी रंगाचा हा जो भाग दिसतो या भागामधून ढग तयार होतात आणि ते महाराष्ट्रात किंवा भारताच्या सीमेवर किंवा भूतलावर येत असतात, म्हणजे पृथ्वीवर जमिनीवर येत असतात आणि त्यातून आपल्याला समुद्रातून आलेल्या वाऱ्यांमधून पाऊस होत असतो. आता बऱ्याचशा माध्यमांनी सांगितलं होतं का मान्सून भारतात आला, महाराष्ट्रात आला, केरळमध्ये आला किंवा कुठे आला.
एक डोक्यातून, मेंदूतून आणि असल कुठून जिथे तुमच्या शरीरात कुठून बसलेला असेल तो काढून टाका. कारण आपल्याला नेहमीप्रमाणे माहीत आहे की मान्सून हा अंदमान निकोबार बेटे किंवा थायलंड वगैरे ह्या ज्या भागातून असतो तो इकडे अरबी बंगालचा उपसागर, बंगालचा उपसागरातून अरबी समुद्रात येऊन या मालदीवच्या बेटांमधून इथून टर्न मारून हा भारतामध्ये घुसत असतो. तेव्हा आपल्याला नैऋत्य मान्सून येत असतो. हे आपण भूगोलात शिकलेलं आहे, भूगोलातल्या मान्सून या सत्रात शिकलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला जास्त सांगण्याची गरज नाही. आता सध्या जो मान्सूनचा पाऊस आहे तो मी मागच्याही दोन व्हिडिओमध्ये, म्हणजे या वर्षीचे जे व्हिडिओ असतात या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे का हा पाऊस हा हिंदी महासागरातून हा असा वळसा घेऊन खाडी देश किंवा आफ्रिकी देशातून वळसा घेऊन ही वारे भारतात येतात. त्यामुळे हा सध्याचा पाऊस चालू आहे आणि ती दोन्ही जी वादळे आहेत, मला वाटतं 17 मेला तयार झालेलं आणि 26 मेला तयार झालेलं जे वादळ आहे ते वादळ या दोन भागामध्ये विभागलं जाऊन म्हणजे या वाऱ्यांच्याच याच्यामध्ये तयार होऊन ते एक इकडे तयार झाले आणि एक या अरबी समुद्रात तयार झाले आणि एक बंगालच्या उपसागरात झाली. हे कमीदाब पट्ट्यांमुळं maharashtra, Kerala आणि त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, कर्नाटक या भागात पाऊस झाला आणि सर्वात जास्त पाऊस आत्ताही सध्याही या वाऱ्यांमुळे या भागामध्ये म्हणजे सेवन सिस्टरच्या भागामध्ये आजही अति पाऊस पडत आहे. आणि मी हे 15 मेच्या माझ्या पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का या वर्षी इथे 100% म्हणजे प्रति महिना 100% पाऊस या भागामध्ये राहणार आहे. कारण संपूर्ण वारी ही या दोन्ही तिन्ही समुद्रातून येणारी वारी ही इथे पोहोचत असल्यामुळे इथे भरपूर प्रमाणात पाऊस राहणार आहे. आणि आपल्याला जो येणारा या भागातला जो पाऊस आहे हा पाऊस आपल्याकडे न येता तो इकडे गेला असल्यामुळे इकडे म्हणजे हा प्लस हा अरबी समुद्र प्लस बंगालचा उपसागर या दोन्हीमुळे इथं भरपूर प्रमाणात पाऊस होणार आहे. आता हा झाला त्या पावसाचा भाग. आता आपल्याला मान्सूनचा भाग पाहताना नेमकं पेरणी कधी करायची याविषयी माहिती घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या लोकांना भरपूर पाऊस झालेला आहे आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये काही ठिकाणी ढगफुटी झालेली आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे आणि काही ठिकाणी अल्प प्रमाणात पाऊस झालेला आहे. आता जिथे मुसळधार ढगफुटीसारखा झालेला पाऊस किंवा काही काहींना साधारण जरी पाऊस झाला परंतु तो सलग 4 ते 5 दिवस होता, त्यामुळे त्यांची ओल ही किमान 2 ते 3 फुटापर्यंत जमिनीत गेलेली आहे. काहींच्या विहिरींना मी सांगितल्याप्रमाणे 31 मेपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या विहिरी भरलेल्या असून त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या विहिरी पण भरलेल्या गेल्या आहेत. आता मग पेरणी करताना जो आता सध्या आपला हवामान अभ्यासक आणि IMD अशा लोकांच्या गोंधळामध्ये आपण अडकून पडलेलो आहे. माझं एक सांगणं आहे, ज्या शेतकऱ्यांना चांगल्यात चांगला पाऊस झालेला आहे त्यांनी मशागत करून आणि त्यांना जर वापसा मिळाली तर त्यांनी बिनधास्त पेरायला सुरुवात करायची. मात्र पेरणी करताना बागायत क्षेत्र आणि जिरायत क्षेत्र यामध्ये थोडासा बियाणांचा फरक करा. म्हणजे तुम्हाला जिरायतातही बाजरी करायची असेल आणि बागायतातही बाजरी करायची असेल, मात्र एक चांगल्या पाण्याची बाजरी आणि दुसरी कमी पाण्याची बाजरी हे वाण मात्र तुम्ही स्वतः निवडायचे आहे. की मग ते सोयाबीन असो, कापूस असो किंवा मका असो, ही पिकं आपण आपल्या पाण्याच्या आणि जमिनीच्या क्षेत्रानुसार निवडायचे आहे. याने काय होतं का काही वेळेस जर पाऊस कमी झाला तर आपल्याला त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात पाणी जर झालं तर पिकांना ताण पडतो आणि त्यामुळे कधीकधी नेमकं फुलाऱ्यात असताना पाण्याचा ताण पडला तर आपल्या पिकांच्या उत्पादनावर ताण पडतो आणि कमीत कमी उत्पादन होतं. म्हणून त्यासाठी वाणाचा हा आपण अभ्यास करून पेरणी करावी. आता याच्यामध्ये पेरणी करताना कुठल्या भागामध्ये तुम्ही आजपासून पेरणीला सुरुवात करू शकता ते आता आपण या नकाशाच्या द्वारे पाहूया. आता याच्यामध्ये कोल्हापूर, सोलापूर, नांदेड आणि नांदेडनंतर आपला जो बारामती, इंदापूर, करमाळा, करमाळानंतर जामखेड, खेड, पुणे, खोपोली, त्याच्यानंतर बार्शी, तुळजापूर, लातूर, अहमदापूर आणि ह्या भागामध्ये बऱ्याचशा प्रमाणात पाऊस झाल्यामुळे धाराशिव वगैरे भाग आहे या भागामध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या लोकांनी जर वापसा झाली तर बिंदास पेरणी करावी. त्यानंतर आपण बीड वगैरे या भागामध्ये जरा पावसाचं प्रमाण काही ठिकाणी चांगलं आहे तर काही ठिकाणी कमी आहे, तर तिथे आपण आपल्या हिशोबाप्रमाणे पेरणी करावी. पाऊस जर झाला असेल, चांगली ओल असेल, ओल पाहून पेरणी करावी. चांगली जर जिथं पाऊस झालेला आहे, 2 ते 3 पाऊस चांगल्या प्रमाणात वाहतूनही पाऊस झालेला आहे, त्या भागामध्ये पेरणी करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, वाशिम, शेगाव आणि हा चंद्रपूर या भागातल्या लोकांनी सध्या म्हणजे आत्ता ज्या मे महिन्यात पडलेल्या पावसावर जर ओल चांगली असेल तर चांगली पेरणी करावी. मात्र नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव आणि त्याच्यानंतर अमरावती, नागपूर या भागामध्ये या मे महिन्यामध्ये फारच कमी प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे ह्या लोकांनी पेरणी करताना जर आपल्यामध्ये चांगली ओल असेल, आपल्या शेत जमिनीमध्ये चांगली ओल असेल तरच पेरणी करावी. अन्यथा ह्या लोकांनी म्हणजे इकडचा जो वरचा भाग आहे, नाशिक, जळगाव, अकोला आणि नागपूर या भागामध्ये कमीत कमी प्रमाणात पाऊस झालेला असल्यामुळे ह्या भागातल्या लोकांनी 13 जूनपर्यंत थांबायचं आहे. 13 जूनपर्यंत जर आपली ओल टिकत नसेल तर थांबायचं आहे, अन्यथा 13, 14 आणि 15ला परत आपल्याकडे या भागातही पाऊस आहे, याच्यावर आपण वापसा झाल्यानंतर पेरणी करू शकता. म्हणजे यावर्षी मृग नक्षत्राच्या सुरुवातीला आणि मृग नक्षत्रातील उत्तरार्धात मध्ये 21 जून, 7 जून ते 21 जून या पिरियडमध्ये काही 7 जून ते 13 जूनपर्यंत पेरणी करू शकतात, काही 13 जून ते 21 जूनपर्यंत पेरणी करू शकतात. 21 किंवा 22ला अर्धा नक्षत्र लागत असल्यामुळे त्या भागामध्ये, म्हणजे ज्या भागामध्ये लेट पाऊस झाला तर त्या लोकांच्या आद्रा या नक्षत्रामध्ये पेरणी होऊ शकते. आता पेरणीचा आणि पावसाचा आपला खंड वगैरे हा आपल्याकडे पडलेला नाही. फक्त होतंय काय का बऱ्याचदा पाऊस झाल्यानंतर म्हणजे एक 3 ते 4 दिवस पाऊस होतो, त्याच्यानंतर परत मध्ये पाऊस थांबतो आणि परत 5 ते 6 दिवसामध्ये वातावरण निर्मिती तयार होऊन परत पाऊस होत असतो. याला मान्सूनचा किंवा सॉरी हवामानाचा एक क्लस्टर किंवा एक भाग असतो, त्या भागामध्ये वातावरण निर्मिती झाल्याशिवाय पाऊस होत नसतो. तशाच प्रकारे आता आपल्याकडे जवळजवळ 25 मे ते 31 मेपर्यंत भरपूर प्रमाणात बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झाला आहे. आता म्हणजे काहींना तसा महाराष्ट्रामध्ये 4 मेपासून पाऊस झाला, परंतु तो या दक्षिणीच भागामध्ये पाऊस असल्यामुळे दक्षिण महाराष्ट्रात, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असल्यामुळे 4 जून ते सॉरी 4 मे ते 15 मे पर्यंत या भागात पाऊस होता आणि 15 मे नंतर तो पाऊस असा पुढे पुढे सरकत गेला. आता 15 मे पासून किंवा 25 मे पासून जो ज्या ज्या भागात चांगला पाऊस झालेला आहे, परत एकदा सांगतो, त्या भागातील लोकांनी पेरणी करायला काहीही हरकत नाही. आता त्याला कारण असे की आपण जेव्हा पेरणी करू ती पेरणी केल्यानंतर उतरण्याची क्षमता दिवस आणि हे तोपर्यंत ओल टिकन याचा अभ्यास आपल्या शेतकरी बांधवांना आहेच आहे. तर काही ठिकाणी 7 किंवा 8 जूनला पावसाची शक्यता आहे, परंतु तो फार पाऊस होईल याची शक्यता फार कमी आहे. परंतु 13 जूनला, 13 जून संध्याकाळी 4 वाजेपासून पावसाला जी सुरुवात होईल, 13, 14, 15, 16 या 3 दिवसामध्ये भरपूर महाराष्ट्राच्या, पूर्ण महाराष्ट्राच्या भागामध्ये पाऊस होणार आहे. त्यामुळे आपल्या ज्या लोकांची पेरणी समजा पहिल्या स्पेलमध्ये म्हणजे 7 ते 13 जूनपर्यंत झाली नाही, त्या लोकांनी 13 जून ते 21 जून किंवा आद्रा नक्षत्रात पुढील भागातही पेरणी करू शकतात. आता यामध्ये पेरणी करताना शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती आहे की पेरणी करताना ज्या भागामध्ये पाऊस जास्त झालेला आहे त्याच लोकांनी बियाणांबरोबर खते पेरावी किंवा आवश्यक असली तरच पेरावी, अन्यथा खते पेरू नये. आणि ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण फारच कमी आहे त्या उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाशिक, नंदुरबार, धुळे या भागातील लोकांनी जिरायत भागामध्ये बियाणांबरोबर खते पेरू नये, कारण जर त्यानंतर पावसाचं परत थोडासा कमी प्रमाणात झाला तर आपल्या पिकांची नुकसान होऊ शकते. आता 1 जून ते 7 ते 8 जूनला थोड्याफार प्रमाणात पावसाचं वातावरण दिसेल किंवा ढगाळ वातावरण दिसेल. 1 जून ते 6 जूनपर्यंत कुठल्याही प्रकारे पाऊस होणार नाही, फक्त ढगाळ वातावरण दिसेल. 6 आणि 7 जूनला थोडाफार प्रमाणात इकडच्या भागामध्ये पाऊस दिसतो, परंतु त्या पावसाचं प्रमाण फार मोठं आहे असं नाही, ते फक्त पाऊस होऊ शकतो किंवा तिथे रिमझिम वगैरे हा पाऊस होऊ शकतो. मात्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये 13 जूनला अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर यातली वारे नागपूर आणि या परिसरामध्ये पुन्हा एकत्र येत असल्यामुळे या भागामध्ये पाऊस होत आहे. आता पाऊस होण्यासाठी इकडची आणि इकडची ही दोन्ही वारे एकत्र येत असेल तर पाऊस होतो, याला जोड वारे क्षेत्र म्हणतात आणि जोड वाऱ्या क्षेत्राशिवाय जोड वाऱ्या क्षेत्राशिवाय पाऊस होत नसतो. ती जोड वारे क्षेत्र 13 जूनला 4 वाजता तयार होत आहे, म्हणजे 13 जूनला तयार होत आहे, पण आपल्याला 4 वाजेपासून पावसाला सुरुवात होईल. तर तो पाऊस 13 तारखेपासून, तर जोपर्यंत ही जोड वाऱ्यांचे क्षेत्र आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात परतही पाऊस होईल. मात्र तो पाऊस फार मोठा असेल असं नाही, काही ठिकाणी साधारण होईल, काही ठिकाणी मध्यम होईल आणि काही ठिकाणी अल्पशा प्रमाणात होईल. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी बियाणांबरोबर खते पेरण्याची टाळावी आणि आता सध्या ज्या लोकांना वापसा नाही त्यांनी 1 जून ते 7 जूनपर्यंत फनपाळी वगैरे करून घ्यावी. ईश्वर कृपेने यावर्षी आपल्याला तणनाशक मारण्याची गरज शेतामध्ये पडणार नाही, कारण प्रथम पाऊस झालेला आहे आणि ती पाऊस झाल्यानंतर जी तणांचे जे अंडे किंवा तणांचे जे बिया रुजून त्यांचं नायनाट होईल, फनपाळी करताना नायनाट होईल आणि त्यामुळे यावर्षी आपल्याला फारशी तणनाशक मारण्याची गरज येणार नाही. आणि तणनाशक मारण्याचा मोह बऱ्याचशा शेतकऱ्यांनी टाळावा, कारण तणनाशक हे शेतीसाठी फारसं उपयोगी नाही. अल्पशा प्रमाणात आपण मारू शकतात, परंतु सध्या यावर्षी जिरायत आणि बागायत म्हणजे खरीपाला आपल्याला यावर्षी तणनाशक मारण्याची फारशी गरज येणारच नाही. फक्त तुम्ही जमिनीची मशागत चांगली करावी. यावर्षी पावसाचं प्रमाण जे आहे ते साधारण आणि मध्यम असणार आहे, कारण हिंदी महासागरातून येणाऱ्या वाऱ्यांचा पाऊस हा मध्यम ते साधारण असतो आणि आग्नेय दिशेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा जो पाऊस आहे, म्हणजे बंगालच्या उपसागरातून नैऋत्य दिशेला येणारा वाऱ्यांचा जो पाऊस आहे हा भरपूर प्रमाणात पाऊस असतो. मात्र आपल्याकडं यावर्षी म्हणजे हिंदी महासागरातून जी वारे आहे, हिंदी महासागरातून जी वारे आहे, मी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितले आणि आत्ताच्याही व्हिडिओमध्ये सांगत आहे की आपल्याला यावर्षी हिंदी महासागरातील वाऱ्यांमुळे पाऊस होत आहे. ही वारे इथून तयार होऊन आपल्याला हिंदी महासागर, अरबी समुद्र, अरबी समुद्रातून जी वारे तयार होत आहे याच्यामुळे पाऊस होत आहे. आणि या वाऱ्यांचा पाऊस आपल्याकडे कमी का असतो याचं कारण आहे ही वारे इथून 7 ते 8 हजार किलोमीटर या आपल्या बाउंड्रीपर्यंत आणि तिथून परत आतमध्ये शिरण्यासाठी लागणारा जो पुढील प्रवास आहे म्हणजे 8 ते 9, 7 ते 8 हजार किलोमीटरपर्यंत लांब येत असल्यामुळे हिंदी महासागरवरील पाऊस कमी असतो आणि अंदमान निकोबार बेटांवरील पाऊस हा 3 ते 3,500 किंवा 4,000 5,000 किलोमीटर इतक्या अंतरावर येत असतो, म्हणून तो पाऊस असल्या आपल्याला जास्त असतो आणि हा हिंदी महासागरातला पाऊस कमी असतो. म्हणून यावर्षी परतही एकदा सांगतो, खते बियाणांबरोबर खते पेरण्याचा मोह टाळा आणि ज्यांच्याकडे पाणी आहे ते खते पेरू शकतात, परंतु ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स नाही, ज्यांच्याकडे पाण्याचा सुविधा नाही, त्या लोकांनी बियाणांबरोबर खतं पेरू नयेत, ही माझी नम्र विनंती राहील. आणि यावर्षी आपला खरीपाचा हंगाम चांगल्या प्रमाणात राहील अशी अपेक्षा करतो. तसाही मान्सूनचा पहिला स्पेल म्हणजे 7 जूनपासून तयार होणारा स्पेल जो आहे तो आपला इथून या भागातून इथपर्यंत वारे गेल्यानंतर होत असतो. ही वारे जेव्हा आपल्याकडे इकडे येईल तेव्हा ही जर वारे आपल्याकडे ह्या भागामध्ये सरकली गेली तर आपल्याला अजूनही चांगला पाऊस होऊ शकतो. तेव्हा 1 जुलैपर्यंत आपल्याला मध्यम ते साधारण पाऊस राहील आणि त्यानंतर 1 जुलैनंतर जर वारे चांगली राहिली, वाऱ्यांचे स्लॉट जर चांगले राहिले आणि परत आपल्या ह्या भागामध्ये अशा पद्धतीचं जोड क्षेत्र तयार झालं तर आपल्याला जुलैमध्ये चांगला पाऊस राहील याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी आणि जोड वाऱ्यांचे क्षेत्र हे नेहमी आपल्या भागावर टिकून राहावं हे ईश्वरचरणी प्रार्थना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे, सध्या खतं का पेरू नये, जर एखाद्या वेळेस हा जोड वाऱ्यांचा क्षेत्र तयार न झाल्यास पावसाची ओढ पडू शकते आणि मग तुमचे जे बियाणं आहे, रुजलेलं बियाणं आहे, तुमचे जे पिकं आहेत ती छोटी असल्यामुळे बियाणं औषधांच्या उष्णतेने लवकर जळून जातात आणि त्यामुळे आपल्या पिकांवर जे आहे ते उगवण आणि याची क्षमता कमी होते. म्हणून खते पेरताना याची एक काळजीपूर्वक दक्षता घ्यावी आणि या वर्षीचा हंगाम एक चांगल्या पद्धतीने करावा. तणनाशकाचा मोह टाळा. तणनाशकाचा मोह यासाठी म्हणतो की बऱ्याच वर्षानंतर आपल्याला मृग नक्षत्रात पेरणी करण्याचं भाग्य लाभलेलं आहे आणि मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे बरीचशी तणं शेतामध्ये उगवलेली आहे. ती आता फनपाळे आणि आपल्या मशागतीने त्यांचे नायनाट होणार आहे. यामुळे आपल्याला तणनाशक मारण्याची शक्यता राहणार नाही आणि तणनाशक न मारल्यामुळे जे नंतर आपण शेतामध्ये कुळव करू किंवा खुरपणी निंदणी करू त्यावेळेस आपण पुढील 13 तारखेनंतर किंवा आद्रा नक्षत्रामध्ये होणाऱ्या पावसात जेव्हा आपण कुळव करू त्यावेळेस आपण खते टाकून आणि कुळव करून घेतली तर आपली पिकं जोमात आणि दर्जेदार राहतील याची मी गॅरंटी देतो. जय हिंद, जय भारत, नमस्कार.